श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बटाटा साबुदाणा पापड बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, कमी तेलकट, त्याबरोबर तेवढाच खुसखुशीत आणि तेलात तळल्यानंतर अजिबात लाल होणार नाही असा ठिसूर, मस्त ओठाने तोडता येईल किंवा तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असा हा साबुदाणा बटाटा पापड. संपूर्ण छोट्या छोट्या टिप्स मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथून मागचे जे व्हिडिओ आहेत आत्ता उन्हाळी वाळवणातले, त्याला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट कायम असू द्या. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा कच्चाच घ्यायचा आहे, भाजूनसुद्धा मी इथे घेतलेला नाही आहे, फक्त कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे आणि त्यानंतर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी याची बारीक पावडर करून घेणार आहे. ही पावडर चाळली नाही तरीही चालेल, बिना चाळल्याची घेतली तरीही चालेल, फक्त एकसारखा बारीक करून घ्यायचा आणि जास्तचा सुद्धा जाड नको. आणि अर्धा किलो मी बटाटे इथे उकडून घेतलेले आहे. तर हा साबुदाणा मी सर्व यात टाकून घेते. आता हा साबुदाण्याची आपण पावडर करून घेतली आहे, म्हणजे पीठ करून घेतलेलं आहे. बटाटेसुद्धा मी उकडून घेते आणि 3-4 शिट्ट्यांमध्ये छान असं मऊ आतपर्यंत शिजल्या गेलेले आहेत बटाटे. आता याचे सालं काढून घेते. उकडलेला बटाटा आपल्याला पुरणाच्या चाळणीने व्यवस्थित असा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा आपल्याला बटाटा मिळतो, कुठेही त्याचे तुकडे राहत नाही अख्खे. त्यानंतर आपले पापडसुद्धा खूप छान होतात त्यामुळे. आणि तुम्हाला जर वाटलं ना तर साबुदाणा थोडासा जाडसर आहे तर तुम्ही तो साबुदाणासुद्धा चाळून घेऊ शकता ह्याच पुरणाच्या चाळणीने. जास्त बारीक पण गरज नाही, पण पूर्ण चाळणीने एकसारखा चाळून घ्यायचा. त्याचबरोबर बटाटेसुद्धा अशाच पद्धतीने मी इथे बारीक करून घेतलेले आहे, म्हणजे एकसारखा असा बटाटा आपल्याला मिळतो. सर्व बटाटे मी इथे आता असेच पुरणाच्या चाळणीने बारीक करून घेतलेले. अशा पद्धतीने जर पापड केले ना, पापड खूप छान फुलतातसुद्धा, ठिसूरसुद्धा होतात. आणि तुम्ही बघू शकता बटाटा छान शिजलेला आहे, त्यामुळे अजिबात हाताला लटकत नाही आणि खूप छान मऊसूत असा सॉफ्ट असा हा बटाटा आपला दिसतो आहे. आता आपण हा जो पावडर केलेला साबुदाणा होता ना तो यात टाकून घ्यायचा बटाट्यांमध्ये. आणि ते हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला आहे, मीठ आणि हिरवी मिरची तुम्हाला लागेल, तिखट लागेल ना तेवढ्या अंदाजाने तुम्ही हा टाकून घ्यायचा आहे. मिरच्या जास्त तिखट आहे त्यामुळे थोडासा टाकलेला आहे, 4 मिरच्यांचा, जास्त पण टाकायचा नाही, त्यामुळे खाताना ठसका घेतात हे पापड त्यामुळे. आणि याचा असं घट्टसर असं हे जसं आपल्याला भिजवता येईल ना, कणिक भिजवतो आपण चपातीची, तसा हा गोळा करून घ्यायचा आहे. पाणी टाकण्याची गरज नाही, बटाटे आपले भरपूर छान शिजलेले असतात आणि त्यामुळे हा छान असा साबुदाणा त्यात छान मिक्स होतो, अजिबात हाताला चिटकत नाही आणि अगदी सॉफ्ट असा हा आपला साबुदाणा बटाट्याचा पिठाचा गोळा हा तयार झालेला आहे.
आता हा 10 मिनिटासाठी असाच ठेवायचा आहे. थोडासा जाडसर साबुदाणा आहे ना तो बटाट्याच्या ओलाव्यामुळे ना व्यवस्थित छान भिजतो. आता हा 10 मिनटं ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता याला असं थोडासा पसरट असा हा मी गोळा करून घेते आणि आपली चाळणी असते ना चाळणीमध्ये हा वाफवून घेणार आहे. तुम्ही पुरणाच्या चाळणीसुद्धा वाफवू शकता. माझ्या कढईमध्ये पुरणाची चाळणी बसत नव्हती ना तर मग मी ह्या स्टीलच्या चाळणीमध्ये हा असा वाफवण्यासाठी ठेवलेला आहे. थोडेसे साईडने थोडेसे छिद्रे मी उघडे ठेवत आहे जेणेकरून खालची पाण्याची वाफ जी आहे ना ती वरती चाळणीत येईल आणि आपलं हे पीठ छान शिजल्या जाईल. हे बघा पुरणाच्या चाळणीत ना साईडने वाफ जाण्याची शक्यता होती आणि मोठं भांडं ठेवायचं त्यामुळे मी कढईच ठेवलेली आहे आणि त्यावरती ही स्टीलची चाळणी छान व्यवस्थित बसते, अजिबात वाफ जात नाही आणि हे जे छिद्रे आहेत ना साईडने त्यातून वाफवरती पिठाला लागेल. झाकण ठेवते आणि 15 मिनटं हे छान कमी गॅसवरतीच मी हे शिजून देते. आता 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान असं पीठ आपलं शिजलेलं आहे आणि चमच्यानेसुद्धा तुम्ही मध्ये करू शकता. आतपर्यंत छान असा साबुदाणा जो आहे ना आपला तो दिसतोय शिजल्यासारखा छान आणि अगदी छान चिकट असं हे छान पीठ झालेलं आहे, छान शिजलेलं आहे. आता ही चाळणीतनं काढून घेते आणि परत कढईत टाकून घेते. हे बघा अगदी छान झालेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. पण हे गरम आहे आणि आपल्याला वर्षभर ठेवायचं आहे त्यामुळे आपण इथे तेलसुद्धा वापरणार नाही आहे. मग ते थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि म्हणजे पाणी हात ओला करून घ्यायचा आणि त्यानेच हे पीठ मिक्स करायचे. पण जास्त गरम होतं ना मग मी काय केलं स्मॅशरनेच असं थोडंसं स्मॅश करून घेतलेलं, म्हणजे आपल्या हाताला पण त्रास होणार नाही आणि पीठ पण छान मऊसूत असं मिक्स होईल. तर चांगलं 5 मिनटं मी छान हे स्मॅश करून घेतलेलं आणि त्यानंतर याचा परत हाताने झेपायला लागलं ना तेव्हा मग मी हे पीठ सर्व हाताने छान मिक्स करून घेतलेलं. हे बघा अशा पद्धतीने अगदी सॉफ्ट असं स्पॉन्जी म्हणता येईल ना तसं स्पॉन्जी असं हे आपलं पीठ झालेलं आहे, खूप छान. आणि लाटी करण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही बघू शकता हाताने असे छोटे छोटे गोळे केलेले, हात थोडंसं पाण्याचा हात ओला करून घेतलेला आणि त्यानेच मी असे छोटे छोटे गोळे केलेले का आपल्याला कितपर्यंत असा हा पापड छोटा मोठा पाहिजे ह्या अंदाजाने. आणि असं काही नाही का दोन्ही हाताने लाटी केलीच पाहिजे, तरी पण पापड छान होतात. आणि पीठ हे छान असं स्पॉन्जी झालेलं आहे, मस्त छान असं मऊसूत छान झालेलं आहे आणि शिजवल्यामुळे ना ते छान फुलल्या गेलेलं आहे, त्यामुळे खूप छान असे लाट्यासुद्धा एका हातानेच छान होत आहे. लाट्या करण्याची सुद्धा गरज नाही, असाच गोळा घेऊन आपण ठेवला आणि पापड प्रेस केला ना तरी पण छान पापड होतात. आता जेवढं लागेल ना तेवढ्या पिठाचेच मी असं थोडेसे गोळे करून घेतले आणि बाकीचं पीठ तसंच झाकून ठेवलेलं आहे. पापड यंत्रावरतीच मी हे पापड करून घेणार आहे म्हणजे पटकन होतील. आता तुम्ही बघू शकता पापड यंत्राला खाली कॅरी बॅग लावलेली, थोडंसं तेलाचा हात लावून वरतून परत एक कॅरी बॅग लावून घेतलेली आणि पापड यंत्राने ना प्रेस करून घेतलेलं.
तुम्हाला लागेल जेवढा पातळसर किंवा जाडसर असा पापड, शक्यतो पापड आहे ना हे आपले पातळ करायचे म्हणजे छान खुसखुशीत होतात, खायलासुद्धा एकदम ठिसूर होतात. आणि तुम्ही बघू शकता मस्त छान असा पातळ एकदम पापड आपला तयार झालेला आहे आणि अजिबात चिटकतसुद्धा नाही. आणि आपण साबुदाणा शिजवून घेतलेला होता ना, त्यामुळे मस्त छान हा आकसला जातो आहे. आपल्याला जेवढा पातळ पाहिजे ना तेवढा करायचा, अजिबात हे पापड तुटत नाही कारण की आपण हे वाफवून घेतलेलं आहे पीठ. मी जास्त पापड पातळ करते ना त्यामुळे असे थोडेसे लाईन दिसत आहे, पण अजिबात पापड तुटत नाही, खायला छान लागतो असा पापड. पण छान होत आहे पापड, अजिबात तुटत नाही. पापड कडक होतात पण तळल्यानंतर ठिसूर होतात आणि अजिबात तुकडे पडत नाही कारण की आपण हा साबुदाणा बटाटा शिजवून घेतलेला होता. तर त्यामुळे ना अगदी पातळसर असे मी पापड केलेले, अजिबात कॅरीबॅगलासुद्धा असं चिटकत नाही किंवा खाली कागदालासुद्धा चिटकत नाही. मस्त छान असे हे पापड आपले करून तयार झालेले आहेत. दिसायलासुद्धा मस्त छान दिसत आहे आणि खायलासुद्धा तेवढेच ठिसूर झालेले आहेत. मस्त छान 1 ते 1.5 दिवस मस्त छान हे कडकडीत उन्हामध्ये मी वाळवून दिलेले पापड आणि त्यानंतरच मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. मस्त हिरवी मिरचीचं दिसत आहे, त्यामुळे साबुदाणासुद्धा असं छान शिजलेला दिसत आहे आणि मस्त पांढरे शुभ्र असे हे पापड आपले तयार झालेले आहेत. अगदी झटपट आणि लाटी न करता हे पापड मी केलेले आहे कारण की वेळ फार कमी होता आणि रेसिपी तुमच्याशी शेअर करायची होती. थोडेफार पैठणीची कामं चालूच असतात, तुम्हाला तर माहितीच आहे, त्यामुळे पण म्हटलं नाही ताईंना सर्व आपली रेसिपी गेली पाहिजे, त्यामुळे मी ना पटपट अशी तुमच्याशी रेसिपी शेअर केलेली आहे. त्यामुळे रेसिपी आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा आणि त्यांनाही असे खुसखुशीत मस्त छान कमी तेलकट असे पापड आपले रेसिपी आपली त्यांना शेअर करा. आणि त्याचबरोबर हे पापड आहे ना खायला अगदी छान लागतात, ठिसूर लागतात, ओठाने तोडता येईल असे आहेत. तर तुम्ही बघू शकता 2 दिवसानंतर मस्त छान हे कडकडीत वाळले आहेत. मस्त छान 2 दिवसानंतर आपले पापड बघू शकता, अगदी पातळ आहे, छान दिसत आहे आणि पांढरे शुभ्र असे हे आपले पापड आलेले आहेत. आणि तळल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता छान अगदी छान फुललेले आहेत. आणि हे पापड तुम्हाला मी सांगते पाव किलो साबुदाण्यामध्ये माझे 35 ते 40 पापड झालेले आहेत. आणि आकारही माझी साईज तुम्ही बघू शकता, पापड जे केले होते ना ती साईज पण मोठी आहे आणि तळल्यानंतरसुद्धा भरपूर मोठे पापड होतात. तर माझी तळ हाता एवढी साईज आहे कच्च्या पापडांची आणि तळल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या समोरच आहे, भरपूर सारे पापड असे फुललेले आहेत. मस्त छान लाल अजिबात झाले नाही, ठिसूर कुरकुरीत आणि मस्त.
पापड आपले झालेले आहेत. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी शेअर केलेली आहे. त्याचबरोबर प्रमाणसुद्धा अचूक आहे. पाव किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो मी बटाटे वापरलेले आहे व त्याचबरोबर अर्धा किलो साबुदाणा जर असेल तर 1 किलो बटाटे तुम्ही वापरू शकता किंवा 1 किलो साबुदाणा जर असेल तर तुम्ही 2 किलो बटाटे इथे वापरू शकता. अगदी ठिसूळ आणि 2 बोटाने तोडता येईल अशी ही आपले पापड झालेले आहे. तुम्ही बघू शकता कुरकुरीत क्रिस्पी आणि अगदी झटपट असे हे आपले पापड तयार करून झालेले आहेत. चवीलासुद्धा खूप छान झालेले आहेत. आधीचा व्हिडिओ मी चकली बटाट्याच्या चकलीचासुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. त्याचबरोबर उपवासाच्या साबुदाणा बटाट्याच्या पळी पापड्यासुद्धा मी किंवा फक्त साबुदाण्याच्या पळी पापड्यासुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. त्यासुद्धा आज मी दोन दोन तुम्हाला तळून दाखवणार आहे. मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलेच असेल का साबुदाणा बटाट्याच्या पापड्या किती छान फुलत आहे, पळी पापड्यासुद्धा किती छान फुलत आहे आणि पांढऱ्या शुभ्र अशा आलेल्या आहेत. चवीलासुद्धा खूप छान झालेल्या आहेत. आणि या सर्व व्हिडिओचा ना तुम्ही छान प्रतिसाद मला दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर हा सुद्धा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारीच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर तुम्ही बघू शकता इथं प्रत्येक पदार्थ मी दोन दोनच तळलेला आहे, तरी पण खूप छान ताट भरून असं आपले हे पदार्थ झालेले आहे. तर महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी नक्की असे पदार्थ ट्राय केलेले असतील, तळून मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.